सगळ्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. धुळे जिल्ह्यात आता पहिली कारवाई सुद्धा करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावात राहणाऱ्या एका महिलेने सरकारी योजनेचा दोनदा लाभ घेतला आणि हे प्रशासनाच्या लक्षात आलं. हे लक्षात आल्यानंतर तिच्याकडून पाच महिन्यांचा निधी म्हणजे सात हजार पाचशे रुपये वसूल करण्यात आले. धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार अर्जांची आता तपासणी सुरू आहे. गैरफायदा घेतलेल्या लाभार्थींवर कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा आता सांगण्यात येतंय. आणि अर्जांची छाननी झाल्यानंतर ज्या पात्र ठरतील त्याच बहिणी आता लाडक्या असणार आहेत. नेमके निकष काय आहेत, कोणत्या बहिणी अपात्र ठरणार आहेत हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात aakar D G nine. Mahayuti सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण. प्रचारादरम्यान आणि निकालानंतर या योजनेविषयी अनेक उलटसुलट चर्चा झाल्या. म्हणजे योजना बंद होईल, योजनेचा हप्ता येण्यास वेळ लागेल, एकवीसशे रुपये मिळणार नाही अशा अनेक वावड्या उठल्या. लाडक्या बहिणी सुद्धा काहीशा टेन्शनमध्ये आल्या. पण अनेक बहिणींच्या खात्यात आता पुन्हा एकदा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालीय. त्यामुळे बहिणींचा जीव आता भांड्यात पडलाय. ही योजना बंद होणार नाहीये, पण आता या योजनेतील लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी होणार आहे. एकूण पाच निकषांच्या आधारे अर्ज बाद करण्याची प्रक्रिया आता राबवली जाणार आहे. या योजनेसाठी एकूण दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते आणि यातले दोन कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज हे पात्र ठरले. बँक खात्याशी आधार कार्ड जोडल्या गेलेल्या दोन कोटी चौतीस लाख जणींना या योजनेचा लाभ मिळाला. निवडणुकीनंतर सरकारने बँक खाते जोडलेल्या बारा लाख सदुसष्ट हजार लाभार्थींना पहिल्यांदा निधी देण्यास सुरुवात केली. त्यानंतर पाच महिन्यांचा लाभ घेतलेल्या बहिणींना डिसेंबरचा लाभ आता दिला जातोय. आता अनेकींच्या खात्यात पंधराशे रुपयाचा हप्ता पुन्हा एकदा जमा झालाय. आता लाडक्या बहीण या योजनेवर सरकारचे वर्षाला शेहेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम खर्च होणार आहे आणि त्याचा परिणाम इतर योजना आणि पायाभूत सुविधांवर होण्याची शक्यता आहे. या योजनेतील लाभार्थींच्या अर्जांची आता पडताळणी सुरू आहे. त्यासाठी वर्धा, पालघर, यवतमाळ, नांदेड, जळगाव, धुळे या जिल्ह्यातून स्थानिक पातळीवरून तक्रारी आल्या असल्याचं कारण आता सांगितलं जात आहे आणि ही पडताळणी तक्रारनिहाय केली जाणार असल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय. आणि केशरी आणि पिवळं कार्ड वगळता सर्वच अर्जांची आता पडताळणी होणार आहे. आता लाडक्या बहिणींसाठी अर्ज बाद करण्याचे निकष नेमके काय आहेत ते पाहूया. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला असतील तर त्यांना आता लाभ मिळणार नाहीये. सरकारने आयकर विभागाकडून त्या संदर्भातली माहिती मागवली आहे आणि त्यानुसार अर्जांची छाननी होणार आहे.
त्याचबरोबर घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असेल तर त्या लाभार्थी महिलांना सुद्धा आता लाभ मिळणार नाहीये. त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार आहे आणि अशा महिला जर लाभ घेत असतील तर त्यांना यापुढे पैसे मिळणार नाही. आधार कार्डवर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं असेल तर अशा अर्जांची सुद्धा आता पडताळणी केली जाणार आहे. तसंच केंद्र सरकारची परवानगी मिळाल्यानंतर आधारची ई केवायसी सुद्धा केली जाणार आहे. आता एखादी लाभार्थी महिला दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या अर्जांबद्दलही पुनर्विचार केला जाणार आहे. समजा एखादी महिला नमो शेतकरी या योजनेचा फायदा घेत असेल तर या योजनेतून एक हजार रुपये आधीच मिळतात. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त वरचे पाचशे रुपये देऊन पंधराशे रुपयांपर्यंतचा फरक भरून काढला जाणार आहे. विवाहानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी जर लाभ घेत असेल तर अशा अर्जांची सुद्धा आता पडताळणी केली जाणार आहे. मर्यादेपेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न किंवा घरात चारचाकी वाहन असल्याबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. आकडेवारी मिळाल्यानंतर या तक्रारींचं निवारण केलं जातंय असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. सरकार आल्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. वाढीव एकवीसशे रुपयांबद्दल अर्थसंकल्पीय अधिवेशनात विचार करू असं मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून आता सांगण्यात आलंय. काही महिला या सरकारी नोकरीत लागल्यामुळे आमचा लाभ कमी करावा अशी मागणी त्या महिलांनी स्वतःहून केली आहे. तर काही महिलांचं नोकरीत प्रमोशन झालंय, तर काहींना सरकारी नोकरी लागल्यामुळे लाभ नको असं त्यांनी सांगितलंय. आता राज्य सरकारच्या तिजोरीचा विचार केला तर सध्या तरी पंधराशे रुपयांवर समाधान मानावं लागणार आहे. पण लवकरच एकवीसशे रुपयांवर सरकार विचार करेल आणि योग्य तो निर्णय घेईल. बहिणींना दिलेला शब्द mahayutiचे हे तिन्ही भाऊ मोडणार नाही ही खात्री आता सगळ्या बहिणींनाच आहे. पण बहिणींनो, तुम्ही या सगळ्या निकषात बसताय की नाही हे आजच बघा, नाहीतर धुळ्यामध्ये जशी कारवाई झाली तशी तुमच्यावर सुद्धा होऊ शकते. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.